नमस्कार मंडळी, आज मी बनवलेली आहे मिक्स डाळ तडका थाळी. आता या थाळीमध्ये मी पांढरा भात बनवलाय, सुकी लाल भोपळ्याची भाजी बनवली, मिक्स डाळीचा तडका बनवलाय, चपात्या बनवल्या. चपात्याऐवजी तुम्ही भाकरही बनवू शकता. इथं लोणचं घेतलंय मी, शेंगदाण्याची चटणी आणि थोडीशी काकडी आणि मस्त अशी आपली मिक्स डाळ तडका थाळी तयार झाली. ही थाळी बनवायला खूप सोपी आहे, शिवाय खूप पौष्टिक आहे. आठवड्यातून तुम्ही नक्की एकदा ही थाळी बनवू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मिक्स डाळ तडका बनवण्यासाठी मी इथे मसूरची डाळ, तुरीची डाळ, चण्याची डाळ, मुगाची डाळ आणि काळ्या उडदाची डाळ घेतलेली आहे. या सगळ्या डाळी मी थोड्या थोड्या घेतल्यात. आता तुम्हाला किती डाळ तडका बनवायचा आहे त्याप्रमाणे डाळी घ्या. आता सगळ्यात अगोदर डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता डाळ कुकरला लावायची म्हणून मी डब्यात काढून घेते आणि डाळीमध्येच आपल्याला एक कांदा, एक टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि भरपूर अशी कोथिंबीर चिरून घेतली. ते सगळं साहित्य आपल्याला डाळीमध्येच घ्यायचे काढून. डाळ शिजण्यासाठी पाणी घालायचे आपल्याला डाळीमध्ये. आता पाव चमचा मी हळद घालून घेते. आता डाळीचा डब्बा आपल्याला कुकरमध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि याच्याबरोबरच मी भातही लावणार आहे. त्यासाठी भात तांदूळही मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि तांदळाचा डब्बाही ठेवून घेते. आणि आपल्याला आता कुकर लावून घ्यायचा आहे आणि कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात. कुकर होतोय तोपर्यंत इथे पीठ मळून घ्यायचं आपल्याला. इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेतले, पिठामध्ये थोडंसं मीठ घातले. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ गव्हाचं मळून घ्यायचे. आता गव्हाचं पीठ तुम्हाला कसं हवं, घट्ट पातळ त्याप्रमाणे मळून घ्या. हे बघा, आपलं गव्हाचं पीठ मळून झाले. आता गव्हाचं पीठ आपण बाजूला ठेवून देऊया आणि लाल भोपळ्याची भाजी बनवून घेऊया. भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे अडीचशे ग्राम लाल भोपळा घेतलाय. आता सगळ्यात अगोदर आपण भोपळा असं सोलून घेऊया. हे बघा, भोपळा सोलून झालाय. आता भोपळ्याच्या तुम्हाला कशा फोडी हवे त्याप्रमाणे लहान मोठ्या फोडी करून घ्यायच्यात आपल्याला. भोपळ्याच्या फोडी करून झाल्या की फोडी स्वच्छ धुवून घ्यायच्यात. आता भोपळ्यासाठी मी मसाला वाटून घेते. इथं सहा सात हिरव्या मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता घेतलाय, लसूण घेतलाय, थोडीशी कोथिंबीर आणि आपली भोपळ्याचा मसाला वाटून झालाय. आता आपण भोपळ्याची भाजी बनवून घेऊया. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की जिरा राई घालून घ्यायची आपल्याला. थोडीशी हिंग घालायची आणि फोडणी छान परतली की जो मसाला वाटून घेतला होता तो परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. मसाला परतला की भोपळ्याच्या धुतलेल्या फोडी घालून घ्यायच्यात आणि भोपळ्याच्या फोडी छान अशा परतून घ्यायच्यात. आता फोडींमध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घालून पुन्हा छान परतून घ्यायचे आणि झाकण ठेवून आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटं मंद गॅसवर ही भाजी शिजून घ्यायची.
मध्ये मध्ये भोपळ्याची भाजी हलवून घ्यायची आपल्याला. हे बघा, दहा मिनिट दहा ते पंधरा मिनिटं झालीत, आपली मस्त अशी भाजी शिजली. तुम्ही पाहू शकता खूप छान लागते ही भाजी आणि पौष्टिकही असते ही भाजी. आपली भाजी तयार झाली. आता आपण भाजी काढून घेऊया. भाजी झाली की आपल्याला डाळ तडक्याला फोडणी देऊन घ्यायची. इथं कुकर थंड झालाय आणि डाळ भात आपला तयार झालाय. आता डाळ चांगली घोटून घ्यायची आपल्याला चमच्याने. आता डाळ तडक्यासाठी मी मसाला काढून घेते. एका वाटीमध्ये पाव चमचा काळी मिरी पूड घेतली, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घेतले. पाव चमचा आपल्याला हिंग घ्यायची. आता मसाला तुम्ही किती डाळ बनवताय त्याप्रमाणे कमी जास्त घ्या. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायचे. तेल गरम झाले की जिरा, राई, दोन लाल मिरच्या घालायच्यात. आपल्याला लसूण घालायचा आहे ठेचून, कढीपत्ता घालायचा आहे आणि फोडणी छान अशी परतून घ्यायची. फोडणी आपली परतली की जो आपण मसाला काढून घेतलाय तो पण आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आणि मसाला आपला छान परतला की जी घोटून डाळ घेतली होती ती डाळ घालून घ्यायची. आणि तुम्हाला डाळ तडका कसा हवा, घट्ट पातळ, त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालून घ्यायचे डाळीमध्ये. चवीनुसार मीठ घालायचे आणि डाळीला छान अशी उकळी येऊन द्यायची. हे बघा, दहा मिनिटं झाली, आपली डाळ तडका तयार झाली. आता कोथिंबीर घालायची आपल्याला. डाळ तडका आपला तयार झालाय. आता सगळ्यात शेवटी आपल्याला चपात्या बनवून घ्यायच्यात. चपात्या बनवण्यासाठी मी इथे पिठाचा गोळा घेतलाय आणि आता मी चपाती लाटून घेते. तुम्हाला चपाती कशी हवी, चार पदरी, दोन पदरी, त्याप्रमाणे तुम्ही चपाती लाटून घ्या. मी इथे चार पदरी चपाती लाटते. हे बघा, चपाती माझी लाटून झाली. आता चपाती मी भाजून घेते आणि मस्त अशा सगळ्या चपात्या मी बनवून घेते. आपल्या सगळ्या चपात्या बनवून झाल्या की आपण लगेच ताट बनवून घ्यायचे आणि आपली पौष्टिक थाळी तयार आहे. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.